नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय येथे भव्य ग्रंथ प्रदर्शनी 30 व 31 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. या ग्रंथ प्रदर्शनीचे उद्घाटन श्रीमती रुक्माबाई लामसोंगे, ग्रंथालयाच्या संस्थापक सदस्या, त्याचप्रमाणे माननीय सुरेश भाऊ मानवटकर, बसप्पाचे हिंगणा विधानसभा इन्चार्ज यांच्या शुभ हस्ते परमपूज्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करून ग्रंथ प्रदर्शनीचे उद्घाटन करण्यात आले. वाचन संस्कृतीच्या विकासाने तरुणाच्या व्यक्तिमत्वाचे भरणपोषण होण्यास तसेच सामाजिक प्रबोधन होण्यास मदत होते. परंतु अलीकडच्या काळात देशाचा तरुण वाचन संस्कृतीपासून दुरावत चाललेला असल्याचे आढळून येत आहे. त्यामुळे तरुण पिढीला प्रत्यक्ष ग्रंथवाचनाकडे आकर्षित करण्याची आवश्यकता या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने उच्च व तंत्रनिकेतन शिक्षण विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या महाविद्यालय, विद्यापीठे व सार्वजनिक ग्रंथालयांना माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी वाचन संस्कृती वाढवण्याचा उपक्रम राबविण्यात आलेला आहे. यामध्ये वाचन संकल्प महाराष्ट्राचा या अभियानाचा उपक्रम राबविण्यात आला असून 30 व 31 या दिवशी ग्रंथ प्रदर्शनीचे आयोजन करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. या निमित्ताने भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय महाजनवाडी येथे ग्रंथ प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वंचित बहुजन महासंघाचे मार्गदर्शक मिलिंद मेश्राम, सुरेश भाऊ मानवटकर, बसप्पाचे हिंगणा विधानसभा इन्चार्ज डॉक्टर अतुल लामसोंगे, संस्थापक अध्यक्ष भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय सुनीता लामसोंगे, डॉक्टर प्रज्ञा पाटील, कनक लामसोंगे, खुशी लामसोंगे, विद्या पाटील, सुरेश सातपुते, सेवानिवृत्त शिक्षक चंद्रमणीजी फोपरे, राजेंद्रजी कांबळे, गुणवंता बडेकर, सचिन वानखेडे, के. जे. चव्हाण, ईश्वर देवतडे, हरीश रामजी तिवसकर, गोविंदराजी तिकले, केशवजी घरनारे, एस. आर. वानखेडे, लिबास लामसोंगे, रंजना मानवटकर, सोनू मेश्राम, सिद्धू मेश्राम, सुमेध मेश्राम यावेळी या ग्रंथ प्रदर्शनीला यांनी भेट दिलेली होती. या ग्रंथ प्रदर्शनीमध्ये या दिवसामध्ये बरेच नागरिकांनी व वाचकांनी या ग्रंथ प्रदर्शनीला भेट दिली व ग्रंथ हाताळले. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.